नमस्कार सगळ्यांना, आज आपण युजफुल अशा किचन टिप्स बघणार आहोत. तर मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर स्वयंपाक करताना बऱ्याच अशा टिप्स असतात, ट्रिक्स असतात ज्या आपल्याला कामी पडतात. अशाच टिप्स आणि ट्रिक्सविषयी आज आपण माहिती बघूया. कोशिंबीर करताना ती आंबट होणं किंवा बटाट्याचे पराठे लाटताना त्यातून सारण बाहेर येणं असं होतं का? जर तुम्हाला स्वयंपाक करताना या समस्या जाणवत असतील तर काळजी करू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत सोप्या किचन टिप्स आणि ट्रिक्स. या टिप्समुळे तुमचा स्वयंपाक आपला स्वयंपाक होईल सोपा आणि लज्जतदार. मग तुम्हीही करून पहा या ट्रिक्स आणि टिप्सचा वापर दुसऱ्यासोबतही शेअर करा. या कुकिंग आयडियाज आपल्याला मदत करण्यासाठी सोप्या परंतु उपयुक्त आणि अद्ययावत ट्रिक्स आणि टिप्सबद्दल आपण माहिती बघूया. कधी कधी पुष्कळदा काय होतं, आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस जेवणामध्ये जास्त मीठ पडते. तर ह्या जास्त मीठ पडते अशा वेळी कोणती ट्रिक उपयोगात आणायची? जर जेवणात मीठ कमी पडलं तर वर वरून मीठ घालता येतो, पण जर जेवणात मीठ जास्त झालं तर प्रश्नच निर्माण होतो. जर रस्सा भाजी असेल तर त्यात थोडा उकडलेला बट बटाटा घालावा किंवा कणकेचा छोटा गोळा घालावा. यामुळे जास्त झालेलं मीठ शोषलं जाईल आणि भाजीमध्ये काही बदल होणार नाही. पण हे करताना एक गोष्ट लक्षात घ्या एक गोष्ट लक्षात घ्या की थोड्या वेळाने जो आपण घातलेला कणकेचा गोळा किंवा बटाटा असतो तो आठवणीने काढायला विसरू नका. जर सुकी भाजी असेल आणि मीठ जास्त पडलं असेल तर त्यात तुम्ही थोडंसं भाजलेलं बेसन किंवा दाण्याचं कूट घालू शकता. प्रत्येकच घरामध्ये पास्ता किंवा नूडल्स बनवला जातो आणि कधी कधी काय होतं, पास्ता किंवा नूडल्स शिजवताना तो चिकट होतो. तर पास्ता किंवा नूडल्स चिकट होऊ नये याच्यासाठी काय करायचं? जर सेवया, पास्ता किंवा नूडल्स शिजवताना चिकटल्यास त्यात काही थेंब तेल घालावं. गरम पाण्यातून काढल्यावर लगेच थंड पाण्याने धुवून घ्या. मग बघा, अगदी बाहेर सारखे नूडल्स घरी बनतील. विरजनाशिवाय दही कसं लावावं? जर घरात विरजन नसेल आणि दही लावायचं असल्यास सर्वात आधी गरम दूध करून घ्या. त्यात लिंबाचा रस घालून पातेलं दहा ते बारा तास झाकून ठेवा. मस्त छान घट्ट आणि साईची दही लागेल. लसणाचा योग्य उपयोग. जर जेवणामध्ये लसूण घालूनही त्याचा वास लागत नाही अशावेळी लसूण कापून घालण्याऐवजी कुटून किंवा किसून घालावा. असे केल्यास लसणाचा वास चांगला लागतो.
चहा बनवल्यावर चहाचा चोथा टाकू नका. अनेकदा लोक चहा बनवून झाल्यावर त्याचा चोथा फेकून देतात, पण असं न करता उरलेला चोथा घरातल्या वस्तू पुसण्यासाठी वापरू शकता किंवा झाडाच्या कुंडीत खत म्हणूनही वापर करू शकता. चहाच्या चोथ्याने तुम्ही काचेच्या, लाकडाच्या वस्तू स्वच्छ करू शकता. मोकळा भात कसा शिजवावा? खूप महिलांची अशी तक्रार असते की मोकळा भात होत नाही, शिजवल्यावर भात एकदम गच्च होतो. जर तुम्हाला मोकळा भात हवा असल्यास तो झाकणाशिवाय भांड्यात शिजवावा. जर असं शक्य नसल्यास भात लावताना त्यात लिंबू पिळावा किंवा त्यात तूप घालावं. यामुळे भात मोकळा होतो आणि भात चिकट होत नाही. लिंबाचं सरबत अजून छान कसं बनवता येईल? लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाचं सालही किसून घालावं. त्यामुळे लिंबाच्या सरबताची चव अजूनच छान लागेल. तसंच लिंबाच्या सालीत जे सत्व असतात ते सत्वही आपल्याला मिळतील. सुकामेवा चांगल्या रीतीने कसा ठेवाल? तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याचदा सुकामेवा बरेच दिवस राहिल्यास त्याची पावडर होते किंवा बुरशी लागते. असं होऊ नये याकरिता सुकामेवा नेहमी एअर टाईट डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवावा. त्याच्याने सुकामेवा चांगल्या रीतीने राहतो. कोशिंबीर आंबट होऊ नये म्हणून जेव्हा पाहुणे येण्याआधी आपण कोशिंबीर बनवून ठेवतो, पण ती बरेचदा आंबट होते. लक्षात घ्या, हे टाळण्यासाठी दह्यामध्ये आधीच सर्व साहित्य घाला, पण मीठ घालू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस त्यात मीठ घाला, म्हणजेच ती आंबट होणार नाही. बटाट्याचे पराठे बनवण्याची योग्य कृती. बऱ्याचदा बटाट्याचा पराठा लाटताना त्यातील सारण बाहेर येते किंवा पराठा तुटतो. असं होऊ नये म्हणून पराठ्याची कणिक मळताना ती मऊ असावी आणि पराठा लाटताना मधोमध प्रेशर द्यावे, कडेला नाही. त्यामुळे सारण बाहेर येणार नाही आणि पराठा फाटणार नाही. आल्याची पेस्ट कशी साठवावी? आल्याची पेस्ट घातल्याने पदार्थाला चांगलाच झट झणका येतो. त्यामुळे अनेक पदार्थात आल्याची पेस्ट घातली जाते. जर आपल्याला आल्याची पेस्ट खूप दिवसासाठी साठवायची असल्यास त्यात एक चमचा मोहरीचं तेल मिक्स करावं. त्यामुळे आल्याची पेस्ट अजिबात खराब होत नाही. बऱ्याचदा काय होतं, आपण अंडी उकडायला ठेवतो आणि अंडी फुटतात आणि जो आतमधलं गार आहे तो सगळं असं बाहेर येऊन जातो. त्यावेळेस अंडी उकडताना न फुटण्यासाठी सुद्धा काही टिप्स आहेत. जर अंडी उकडताना फुटत असल्यास काळजी करू नका. अंडी उकडायला ठेवताना पाण्यात थोडं मीठ घालावं आणि मग अंडी उकडावीत. मग अंडी छान उकडली जातात आणि अंडी अजिबात फुटत नाहीत.
बऱ्याचदा कळत नकळत एखादा पदार्थ जळतो, करपतो आणि अशा वेळेस भांडे खराब होतात. तर अशा वेळेस काय करायचं? जर जेवण बनवताना एखादा पदार्थ जळल्यामुळे भांडं खराब झाल्यास ते स्वच्छ करणं कठीण जातं. असं झाल्यास चहा करून उरलेला चोथा आणि पाणी त्या भांड्यात काही वेळ घालून ठेवा, त्यानंतर स्वच्छ करा. भांडं अगदी चमकेल आणि जो जळलेलापणा असेल तो निघून जाईल. मिक्सरच्या ब्लेडला धार करण्यासाठी काही वेळा मिक्सर वारंवार वापरल्यामुळे त्यातील ब्लेड खराब होतात आणि धार कमी होते. हे टाळण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात महिन्यातून किमान एकदा तरी मीठ घालून ते फिरवून घ्यायचं, त्यामुळे ब्लेडची धार आहे ती चांगली होते. इडल्या मऊ बनवण्यासाठी, इडली फुगण्यासाठी आणि मऊ होण्यासाठी इडलीच्या पिठात थोडे उकळलेले तांदूळ वाटून घाला. तसंच इनो किंवा बेकिंग सोडा घाला. असं केल्याने इडल्या मऊ होतील आणि मस्त अशा टम्म फुगतील. कांदा चिरताना डोळ्यातून पाणी पडत नाही असं क्वचितच व्यक्ती असेल. तर अशा वेळी काय करायचं, म्हणजेच कांदा कापताना डोळ्यात जे अश्रू निघतात ते अश्रू टाळण्यासाठी आपण काय करायचं? जर आपण कांदा योग्य रीतीने कापल्यास आपल्या डोळ्यात कधीच पाणी येणार नाही. याकरिता कांद्याचं वरचं साल आधी काढून घ्या आणि कांदा पाण्याखाली धरा आणि मग कांदा चिरल्यास सोपं होतं. तसंच आपल्या डोळ्यात पाणीही येत नाही. झटपट छोले किंवा राजमा बनवण्यासाठी कडधान्य म्हणजे छोले, राजमा, वाटाणे किंवा चणे हे रात्रभर भिजत ठेवावे लागतात. पण जर तुम्ही ते रात्री भिजत घालायला विसरलात तर चिंता करायची गरज नाही. गरम पाण्यात जर चणे किंवा राजमा भिजवा, त्यानंतर एका तासातच तुम्हाला आरामात त्याची भाजी करता येईल. कुरकुरीत भेंडी बनवण्यासाठी भेंडीची भाजी बनवताना त्याचा चिकटपणा जावा यासाठी ही भाजी शिजवताना लगेच मीठ घालू नये. जेव्हा भाजी शिजेल तेव्हा मीठ घाला किंवा भाजीत तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. असं केल्याने भेंडीची भाजी चिकट होणार नाही आणि आणि चविष्ट सुद्धा लागेल. जर तुम्हाला या स्वयंपाकघरातल्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर दुसऱ्यांनाही नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच काही युजफुल व्हिडिओसह, तोपर्यंत सगळ्यांना बाय.